अरुण थोरात सर, खैरे, अवचट आणि जगताप ह्या चार व्यक्तींनी स्वतःचं मानसिक इगो दुखवू नाही म्हणून सरांना पहिल्यापासूनच त्रास देत आलेत. मागच्या तीन वर्ष झालं आम्ही हा त्रास सहन करतोय आणि हा त्रासामुळं माझ्या मुलांचं किंवा माझ्या घराचं खूप असं नुकसान झालेलं आहे. त्याच्यासाठी सर जे करतायत त्या प्रत्येक गोष्टीत आम्ही त्यांना साथ देतो आणि अन्यायावर आमच्यावरती जो अन्याय झाला आहे त्याची दाद आम्ही मागण्यासाठी इथं बसलोय. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही.
घटनास्थळी कोण आलं होतं का नाही?
नाही, अजूनपर्यंत तर कोणी असं आलं नाहीये. उपोषण सोडा वगैरे असं काहीच नाहीये. आम्ही बसतोय, न्याय मागतोय, लोक येतात जातात, पाहतात वाचतात, दुसरं काहीच रिस्पॉन्स नाहीये.
दोन हजार एकवीस साली संस्थेच्या सूर्यकांत खैरे आणि अरुण थोरात यांच्या सांगण्यावरून तत्कालीन मुख्याध्यापक जाधव एच के यांनी माझ्या सेवा पुस्तकात मोठ्या प्रमाणात खाडाखोड केलेली होती. शिवाय मी रजा भोगलेल्या नसताना मी रजा भोगल्यात अशी त्या ठिकाणी माझ्या सेवा पुस्तकात नोंद केलेली होती. कारण मला माझ्या रजा भोगता येऊ नयेत म्हणून हे सगळं त्यांनी मिळून त्या ठिकाणी कारस्थान केलेलं होतं. माझ्या कुटुंबाचा आर्थिक छळ केलेला होता, मला वेतन वेळेवर मिळू नये याच्यासाठीही त्यांनी प्रयत्न केलेले होते. गेले तीन वर्षे या अन्यायाच्या विरोधात मी शिक्षण अधिकारी, शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालक, त्याचबरोबर शिक्षण शिक्षण उपसंचालक यांच्या कार्यालयाकडे सतत तीन वर्षे निवेदन देतोय, पाठपुरावा करतोय, परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या तत्कालीन शिक्षणाधिकारी आहेत सुनंदा वाखरे यांनी मात्र संस्थेला हाताशी धरून किंवा संस्थेने त्यांना हाताशी धरून कोणतीही कारवाई केलेली नव्हती. त्याच्यामुळे माझ्या कुटुंबावर फार मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला होता. आम्ही आर्थिक त्या ठिकाणी मोठे नुकसान सहन केलेलं होतं. एवढंच नाही तर माझे वडील असतील, माझ्या कुटुंबातील माझी मुलं असतील, यांना अत्यंत जीव घेण्या आजाराला सामोरं जावलेलं होत जावं लागलेलं होतं. आणि या सगळ्या गोष्टीला हा सूर्यकांत खैरे आणि हा अरुण थोरात आणि त्यांना मदत करणारा सत्या अवचट ही आहेत. वास्तविक पाहता आत्ताचे जे असणारे जे शिक्षणाधिकारी आहेत भाऊसाहेब कारेकर यांनी माझ्या तक्रारीची दखल घेऊन त्याचबरोबर शिक्षण उपसंचालक हारून अत्तार, शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी सर यांनी माझ्या तक्रारीची दखल घेऊन बावीस जानेवारी रोजी बैठकीचं आयोजन पुण्याला केलेलं होतं. वास्तविक आता जे असणारे जे ज्यांच्याकडे पदभार संस्थेने दिलेला आहे, वास्तविक शिक्षण अधिकाऱ्याची त्यांना मुख्याध्यापक किंवा कोणत्याही सह्याचे अधिकार नाहीत, परंतु स संस्थेने त्यांना सह्यांचे अधिकार दिलेले तात्पुरते, तर त्यांनी मला त्या बैठकीला उपस्थित राहण्यासंदर्भात सांगणं गरजेचं होतं. शिवाय संस्थेनेही मला तसं कळवणं गरजेचं होतं. माझ्याकडे तसं संस्थाचालकांचं पत्र येणं अपेक्षित असताना सुद्धा ते आलं नाही. मला झेडपीमधनं व्हॉट्सअपवर पत्र आलेलं होतं. त्या पत्राच्या अनुषंगाने इथं असणारे जे वरिष्ठ शिक्षक आहेत त्यांना मी विचारलं की बाबा तुम्हाला प्रभारी मुख्याध्यापकांनी काय सांगितलं आहे का की मला उद्या पुण्याला जायचं आहे, त्यांना काय तशा सूचना आहेत का, परंतु त्यांनी नाही सांगितलं.
मला जाणं गरजेचं होतं, कारण गेले तीन वर्ष माझं कुटुंब ह्या लोकांच्या दहशतीखाली वावरत आहे. त्याचबरोबर यांनी माझ्यावर आर्थिक अत्याचार केलेला आहे, त्याच्यामुळे मला जाणंच गरजेचं होतं. तिथे गेल्याच्या नंतर डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांनी जी सुनावणी घेतली, सुनावणी घेतली म्हणण्यापेक्षा त्यांनी फक्त बैठक बोलवली होती. त्या बैठकीमध्ये यांनाही काही प्रश्न विचारले, मलाही काही प्रश्न विचारले, मी काही मुद्दे उपस्थित केले. मी मुद्दे उपस्थित केल्याच्या नंतर डॉक्टर भाऊसाहेब कारेकर जे तत्क आताचे शिक्षण अधिकारी आहेत यांना माझे मुद्दे पटले आणि त्यांनी हे जे संस्था चालक आहेत शिक्षकांच्या पगारासाठी जे दोन महिने शिक्षकांचा पगार थांबलेला आहे ते पगार सुरू करण्यासाठी शिक्षण अधिकाऱ्यांनी मान्यता द्यावी सह्यांचे यासाठी गेलेले होते. ते शिक्षण अधिकाऱ्यांनी साप नाकारलेली होती. हाच राग मनात धरून मी ज्यावेळेस तेवीसला शाळेमध्ये गेलो, शाळेमध्ये गेलेलो असताना मी सहीसाठी गेलो असताना आता जो त्या ठिकाणी त्यांच्याकडे संस्थेने चार्ज दिलेला आहे असे जगताप आर्यम यांनी मला मी आतमध्ये येत असताना सांगितलं शूज घालून आतमध्ये यायचं नाहीये आणि सह्या करायच्या नाहीयेत. मी म्हटलं सह्या करायच्या नाही का करायच्या नाहीयेत? नाही करायच्या म्हटले तुम्ही काल विना परवानगी घरी राहिलेला होता. वास्तविक मी विना परवानगी राहिलेलो नव्हतो. यांनीच त्या ठिकाणी काय करणं मला सु पत्र देणं गरजेचं होतं की बाबा तुम्हाला शिक्षण अधिकाऱ्यांनी बोलवले, असं न करता उलट मीच विना परवानगी राहिलो असं त्यांनी दाखवलं. वास्तविक हे सुद्धा त्या ठिकाणी ओडीवर गेलेले होते, मलाही यांनी ओडीवर सोडणं गरजेचं आहे. हा जो अन्याय आहे ह्या अन्यायाच्या विरोधात माझं जे संपूर्ण कुटुंब आहे हे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून इथं आमरण उपोषणास बसलेलं आहे. आता शिक्षणाधिकाऱ्यांनी अनेक त्या ठिकाणी यांना पत्र पाठवलेले तरी सुद्धा यांनी मला त्या पत्राचा
आमरण उपोषणाचा कितवा दिवस आहे?
माझं जे कुटुंब आहे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून या भैरवनाथ विद्यालयाच्या गेट समोर उपोषणाला बसलेलं आहे. वास्तविक मला न्याय मिळाला नाही, माझ्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही, म्हणून दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून मी सुद्धा या ठिकाणी उपोषणास प्रारंभ केलेला आहे.
काय मागणी आहे आपली प्रमुख?
माझी प्रमुख मागणी आहे की माझ्यावर जो सेवा पुस्तकात झालेली जी खाडाखोड आहे ही खाडाखोड का केली, त्याचबरोबर माझं जे वेतन आहे हे वेतन अनियमित का झालतं त्याचीही शिक्षण विभागाने चौकशी करावी. त्याचबरोबर या संस्थेचे असणारे जे काही भोंगळ कारभार आहे आणि ह्या भोंगळ कारभाराचा आमच्यासारख्या दलित शिक्षकांना जो तोटा होतोय याची संपूर्ण शिक्षण विभागाने चौकशी करावी. त्याशिवाय आम्ही कुठलंही आमरण उपोषण सोडणार नाही ही आमच्या कुटुंबाची धारणा झालेली आहे. त्याचसाठी आम्ही उद्या दिनांक तीस रोजी सायंकाळी पाच वाजता त्या ठिकाणी आत्मदहन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या पद्धतीचं जिल्हाधिकारी असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि राज्याच्या मुख्य सचिव यांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. जातीयवादी धोरणाचा कसा फटका बसतो ते मी आहे ना अत्यंत जवळनं पाहिलेलं आहे, कारण माझा पगार बंद केल्याच्या नंतर माझ्या कुटुंबातले जे काही वयोवृद्ध सत्याऐंशी वर्षाचे वडील आहेत त्यांना अत्यंत जीवघेण्या आजाराला सामोरं जावं लागलेलं होतं. माझा जो मुलगा आहे त्या मुलाला सुद्धा अत्यंत जीवघेण्या आजाराला सामोरं जावं लागलं होतं. आणि या सगळ्याला जो कारणीभूत आहे हा संस्थेमध्ये ज्याला अजून अधिकृत अशी धर्मदाय आयुक्ताची मान्यता सुद्धा नाही असा संस्थेचा स्वतःला सचिव समजणारा सूर्यकांत खैरे आणि खजिनदार म्हणून अरुण थोरात आणि ही सगळी मंडळी त्याला जबाबदार आहेत.